LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
कापडणे गावात महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्च. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सुशोभीकरणासाठी आमदार रामदादा भदाणे यांना निवेदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कापडणे गावातील समाज बांधवांनी विद्येच्या अथांग महासागराला विनम्र अभिवादन करत गावातील पारंपरिक कॅन्डल मार्च रॅलीचं भव्य आयोजन केले. गेल्या वीस वर्षांपासून अविरत सुरू असलेल्या या उपक्रमात यावर्षीही सर्व समाज बांधव हातात मेणबत्त्या घेऊन बुद्धम शरणम गच्छामीचा निनाद करत पुतळ्यासमोर त्रिशरण पंचशील ग्रहण करून बाबासाहेबांना अभिवादन केले. मुंबईतील चैत्यभूमीला लाखो अनुयायांनी भेट देत असतानाच मुंबईला न जाऊ शकणारे अनुयायी गावात एकत्र येऊन कॅन्डल मार्चच्या माध्यमातून बाबासाहेबांना अभिवादन करतात. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं भीम अनुयायी उपस्थित होते. याप्रसंगी धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रामदादा भदाणे, ज्येष्ठ साहित्यिक रामदास वाघ तसेच विविध समाजातील मान्यवर पदाधिकारी आणि समाज बांधव उपस्थित होते. आमदार भदाणे म्हणाले, संपूर्ण जगात एक नंबरची घटना लिहिणारे महामानव म्हणजे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दरम्यान डॉक्टर आंबेडकर यांनी स्मारकाच्या सुशोभीकरणाबाबत समाज बांधवांनी आमदार रामदादा भदाणे यांना औपचारिक निवेदन दिलं आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापन झालेल्या स्मारक समितीनं एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते भूमिपूजन केले होते. पुढे पंचवीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी बौद्ध पौर्णिमेनिमित्त स्मारकातील पुतळ्याचं अनावरण झाले. पुतळा चांगल्या स्थितीत असला तरी परिसरातील सोयीसुविधा व बांधकाम जीर्ण अवस्थेत असल्यानं तातडीनं दुरुस्ती व सुशोभीकरणाची गरज आहे, अशी मागणी निवेदनातून केली होती. निवेदन स्वीकारत आमदार भदाणे यांनी आवश्यक ते सहकार्य व निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिले. सदर कार्यक्रमाला कापडणे गावातील सर्व समाज घटकांचे बांधव उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मुख्य संपादक भूषण पवार.
बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने इथं अभिवादनाचा हा कार्यक्रम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ज्यांनी या भारताला घटना दिली, संपूर्ण संपूर्ण जगामध्ये एक नंबरची घटना, एक नंबरचा कायदा आज भारत देशाच्या कायद्याला मानला जातो आणि जे त्यांच्या संकल्पनेतनं हा घटना निघाली ते आपले बाबासाहेब यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आज आपले सर्व समाज बांधव इथं मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आपल्या कापडणे गावामध्ये अनेक समाजाचे लोक राहतात, अनेक धर्माचे लोक राहतात व कापडणे गाव हे तालुक्याच्या कायम आदर्श असलेलं गाव आहे. आपल्या स्वतःच्या कष्टातून काबाड कष्ट करून स्वतःच्या पायावर उभं राहणं जी बाबासाहेबांची शिकवण होती व सर्वसमावेशक सर्व समाजाच्या सोबत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गुन्ह्या गोविंदाने अनेक वर्ष आपला राजवाड्याचे सर्व बांधव कापडणे गावामध्ये राहतात, याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. अनेक राज्यांमधल्या घटना बघता आपला धुळे तालुका याच्यामध्ये अपवाद आहे की इथं कुठल्या गावामध्ये समाजाच्या आणि समाजाच्या मध्ये कुठल्या प्रकारचा तेढ नाही. सर्व लोक एकमेकांच्या सोबत हे खांद्याला खांदा लावून तिथं काम करतात. आज या अभिवादनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व लोक इथं उपस्थित आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी बाबासाहेबांच्या ज्या ज्या तीर्थस्थळ आहे ते जोपासली जावी याच्यासाठीचं काम अनेक वर्षापासून अनेक लोकांनी मागण्या केल्या, पण कोणीच पूर्ण केलं नाही. पण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पूर्ण केलं व बाबासाहेब जिथे जिथं राहिले, जिथं ज्यांनी अभ्यास केला, जिथं त्यांनी शिकवण घेतली, त्या सगळ्या ठिकाणचा बंगला असेल, तिथलं तीर्थस्थळ असतील, ते डेव्हलप करायचं काम हे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून व महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तिथं चालू आहे. आपण सर्वजण बघतो की सर्वच प्रकारच्या योजना सर्वसामान्य लोकांना सरकारच्या माध्यमातून पुरवली जातात. आपल्या समाजातले या गावामधले अनेक तरुण, हे मला आनंद वाटतो इथं सांगताना, समाधान भाऊ, भूषण दादा अनेक वर्षापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण गावाच्या कुठल्याही चांगल्या कामासाठीच ते मला भेटले असतील, कुठल्या ना कुठल्या चांगल्या कामाच्यासाठीच त्यांनी मला मागणी केली असेल. आणि या गावातले मुलं शिकवण करून, शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहायसाठी प्रयत्न करतात. अनेक राजवाडे मी गावागावांना बघतो, पण त्यामध्ये कापडण्याच्या राजवाड्यातल्या मुलांचं शिक्षणाचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आमचे कैलासवासी शिक्षक काय भांबरे सर ऍक्सिडेंटमध्ये वारले, काय सचिन भाम संजय भांबरे, हा कैलासवासी संजय गिरधर भांबरे, एक समाजातला तरुण स्वतःच्या कष्टावर उभा राहिला. आज तो बिचारा नोकरी व्यवसाय करून त्याच्या पायावर उभा राहत असताना आज आपल्याकडे नोकरी पण करत होता, आज परमनंट झाला असता, पण दुर्दैवाने त्यांच्यावर संकट आलं आणि ते मृत्युमुखी पडले. पण असेच तालुक्यातले अनेक राजवाड्यातले मुलं मी बघतो की आता शिक्षणाचं प्रमाण राजवाड्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढलंय. माझं स्वतःचं शैक्षणिक संकुल नगावला आहे. तुम्ही सर्व लोक नगावला दहावी बारावीच्या निमित्ताने आले असणार, कॉलेजला शिकायच्या दृष्टिकोनात आले असणार. आमच्या गावातले राजवाड्यात तुम्ही बघा, एकही घरातला मुलगा मुलगी तुम्हाला असं सापडणार नाही. शंभर टक्का शिक्षणाचा रेट हा तिथं आहे आणि तसाच शंभर टक्का शिक्षणाचा रेट हा कापडणे गावामध्ये सुद्धा आहे की शिकून आपल्या कुटुंबाचं भलं करा, आपलं परि-, परिवाराचं भलं करा आणि आपल्या सात पिढ्या त्याच्यामधनं उज्ज्वल करा, अशी शिकवण बाबासाहेबांची होती आणि ती शिक्षण घेण्याचं काम आपण करतात आणि तीच खरी शिकवण घेऊन आज आपण खऱ्या अर्थानं महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपण खऱ्या अर्थानं अभिवादन जे म्हटलं जाईल तर ते खरं अभिवादन हेच म्हटलं जाईल की आपले मुलं मुली हे शेतामध्ये काम करणं काही चुकीचं नाहीये. कारण की भुईमुग कसं येतं, गहू कसे येतात, कपाशी कसे येतात, फळबागा पपई कशी उगते, हे सगळं माहिती पाहिजे. नाही तर आपण इंग्लिश मीडियम मध्ये मुलाबाळांना घालतो आणि भुईमुग कसं उगतं आणि कपाशी कशी उगते ते त्यांना माहिती राहत नाही इंग्लिश मीडियमच्या मुलांना. पण हे पण नॉलेज महत्वाचं आहे, आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहे म्हणून. पण शिक्षण पण तितकंच महत्वाचं आहे. शनिवार रविवार आपल्या मुलाबाळांना शंभर टक्के शेतात घेऊन जा, पण सोमवार ते शुक्रवार हे शंभर टक्के त्यांना शाळेमध्ये पाठवा, जेणेकरून त्या मुलं आणि मुली हे त्यांच्या पायावर उभं राहायला पाहिजे. आणि जो शिकला तो शंभर टक्का त्याच्या परिवाराचं, एखादी मुलगी शिकली तर ती तिच्या परिवाराचंही भलं करते, तिच्या सासरचं आणि माहेरचं दोघीचं ते भलं करते. आजच्या काळातल्या मुली या मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये जाऊन नोकरी करतायत, कारण की त्या शिक्षणाच्या जोरावर करतायत. आणि म्हणून जे पुणे, मुंबई, नाशिकमध्ये झालं ते आपण शंभर टक्का धुळे तालुक्यामध्ये पण करू शकतो, ते फक्त शिक्षणाच्या जोरावर करू शकतो. आणि जीच बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने या आजच्या दिवसाला श्रद्धांजली असू शकते असं मला या ठिकाणी वाटतं. आज, अ, समाज बांधवांच्या वतीने इथे स्मारकासाठी काहीतरी करा असं त्यांनी सांगितलं, पण मी त्यांना सांगितलं की इथं तुम्ही जास्त हाईट वाढवली तर त्याचा जो मजा आहे जी खरी इतक्या वर्षापासून आपल्या वाडवडिलांनी पूर्वजांनी ते बसवलेलं स्मारक आहे त्याला डिस्टर्ब न करता आपण खालच्या खाली काय त्याच्यामध्ये चेंजेस करून चांगलं, अ, डागडुजी करू शकतो याच्या प्रमाणामध्ये आम्ही शंभर टक्के तुम्हाला मदत करू, हा मी तुम्हाला शब्द या निमित्ताने देतो. आजचा दिवस हा, अ, राजकारण आणि समाजकारणाचा नाही, तर आजचा दिवस हा अभिवादनाचा दिवस आहे, म्हणून मी माझं भाषण आटोपतो घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.